गुन्हेगारांच्या समर्थनार्थ रील्स टाकण्याचा वाढला ट्रेंड. गुन्हेगारी संदर्भातला कंटेंट आढळल्यास पोलीस करणार कारवाई. गुंड अनिकेत जाधव आणि सोनू काळभोरच्या रील्स टाकणाऱ्यांना घडवली अद्दल. गुन्हेगारीचं उदात्तीकरण करणाऱ्या गुन्हेगारांच्या चेल्यांना पोलिसांचा दणका. नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHIमध्ये आपलं स्वागत. पिंपरी चिंचवड परिसरातील दोन कुख्यात गुंडांच्या समर्थकांच्या पोलिसांनी मुसक्या आवळल्यात. सोशल मीडियावर दहशत माजवणाऱ्या अनेक गुन्हेगारांना पोलिसांनी अद्दल घडवली असून त्याच पद्धतीनं कुख्यात गुंडांचे व्हिडिओ सोशल मीडियावर टाकून त्यांच्या नावाचे फॅन पेजेस बनवत गुन्हेगारीचं उदात्तीकरण करणाऱ्यांवर पोलिसांनी कारवाई केली आहे. त्याचबरोबर या आरोपींचे माफी मागतानाचे व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल करण्यात आले. नेमकं हे सगळं प्रकरण काय, पाहूयात. पुण्यातील गुन्हेगारी कमी करण्यासाठी पोलिसांची सोशल मीडियावर करडी नजर आहे. गेल्या अनेक दिवसांपासून गुन्हेगारांकडून सोशल मीडियाचा वापर हा दहशत पसरवण्यासाठी केला जातोय. अनेक गुन्हेगार स्वतःच्या अकाउंटवरून किंवा गुन्हेगारांचे चेले चपाटे स्वतःचे नवे प्रोफाईल बनवून त्यावर रील पोस्ट करत आहेत. या रीलमध्ये अनेकदा गुन्हेगारांचे तुरुंगातले फोटो, पोलीस पकडून नेतानाचे व्हिडिओ, कोर्टात उभे असलेले फोटो किंवा हातात हत्यार घेतलेले फोटो, व्हिडिओ पोस्ट केले जातात. त्यावर मैं हूं डॉन, बचके रहना रे बाबा, आया है राजा, बादशाह हो बादशाह यासह गुन्हेगारीची गाणी लावली जातात. किंग ऑफ पुणे पिंपरी चिंचवड, गुन्हेगार, मोक्का किंग, विरोधकांचा बाप असे कॅप्शन लिहिले जातात. हे व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल करून दहशत माजवली जाते. अनेक लहान मुलं, अल्पवयीन मुलं अशा रील्सकडे आकर्षित होतात. त्यांनाही गुन्हेगार होण्याची स्वप्न पडायला लागतात. त्यामुळे सोशल मीडियावर दहशत पसरवणाऱ्या आणि गुन्हेगारांचं उदात्तीकरण करणाऱ्या रील्सवर, अकाउंटवर आणि फॅन पेजेसवर पोलीस लक्ष ठेवून आहेत. त्याच पद्धतीनं पिंपरी चिंचवडमधील कुख्यात गुंड अनिकेत जाधव याचे व्हिडिओ पोस्ट करणाऱ्या रावण साम्राज्य नावाच्या पेजवर पोलिसांनी कारवाई केली. या पेजच्या ऍडमिनला पोलिसांनी ताब्यात घेऊन चांगलीच अद्दल घडवली. अशाच पद्धतीनं गुंड सोनू काळभोर याच्या नावाने देखील इंस्टाग्रामवर फॅन पेज चालवणाऱ्या दोन तरुणांच्या मुसक्या पोलिसांनी आवळल्या. या तीनही आरोपींकडून निगडी पोलिसांनी माफीनामा वधवून घेतला आणि त्याचबरोबर त्यांचे माफीचे व्हिडिओ करून ते त्याच गुन्हेगारांचे व्हिडिओ टाकणाऱ्या पेजवर अपलोड केले. तसेच हे माफीनामे सोशल मीडियावर देखील व्हायरल करण्यात आले, जेणेकरून इतर तरुणांना यामधून समज मिळावी. एक नजर टाकूया या माफीनाम्यावर.
मित्रांनो, मी आकुर्डी रामनगर भागात राहणारा आहे. मी आमच्या भागातील छपरी गुंड सोनू काळभोर याच्या नावाचे स- सो- सोनू काळभोर झिरो पाचशे बारा असे पेज बनवून त्यावरून समाजात दहशत पसरवणाऱ्या रील्स टाकत होतो. निगडी तपास पथकाचे पोलिसांनी मला पोलीस भाषेत अ, समज दिली असून मी आता हे पेज बंद करत आहे. मला तुम्हाला पोलिसांची समज नको असेल तर तुम्ही पण अशा रील्स टाकणे बंद करा.
मित्रांनो, मी भोसरी भागात राहणारा आहे. मी आमच्या भागातील छपरी गुंड सोनू काळभोर याच्या नावाने सोनू काळभोर फॅन्स क्लब असे पेज बनवून त्यावरून समाजात दहशत पसरवणाऱ्या रील टाकत होतो. निगडी तपासात निगडी तपास पथकचे पोलिसांनी मला पोलीस भाषेत समज दिली आहे. मी आता हे पेज बंद करत आहे. तुम्हाला पोलिसां तुम्हाला पोलिसांची समज नको असेल तर तुम्ही पण असे रील टाकणे बंद करा.
सोशल मीडियावर एकमेकांच्या विरोधातल्या पोस्ट केल्याने, स्टेटस टाकल्याने खुनाचे प्रयत्न आणि चक्क खून सुद्धा झाल्याच्या घटना याआधी घडलेल्या आहेत. त्याचबरोबर अशा पद्धतीचं जे सगळं गुन्हेगारांचं आणि गुन्हेगारीचं उदात्तीकरण सोशल मीडियावरती चालू आहे, त्यामुळे अनेक अल्पवयीन मुलं आणि तरुण सुद्धा गुन्हेगारीकडे वळताना पाहायला मिळतात. त्यामुळेच ही सगळी जर गुन्हेगारी रोखायची असेल तर केवळ प्रत्यक्षात काम करणं पुरेसं नाहीये, तर यासाठी सोशल मीडियावर सुद्धा बारकाईने लक्ष ठेवणं गरजेचं आहे. हे जाणूनच सध्या सगळेच पोलीस सोशल मीडियावर करडी नजर ठेवून असलेले आपल्याला पाहायला मिळतात. त्याच अनुषंगाने पिंपरी चिंचवड पोलिसांनी या दोन तीन कारवाया ज्या आहेत त्या केलेल्या आहेत आणि त्याचमुळे अशा पद्धतीच्या कारवाया भविष्यात सुद्धा होणार आहेत. त्यामुळे तुम्ही सुद्धा गुन्हेगारांचं आणि गुन्हेगारीचं उदात्तीकरण करू नका आणि तुमच्या जवळचे कुणीही अशा पद्धतीचं काही करत असल्यास त्यांना सुद्धा वेळीच थांबवा. पुण्याहून Samruddhi Jadhav, top news Marathi.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म। ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना. हम्म?
Manikchand Oxyrich, proudly Indian.